नमस्कार. कमकुवत डांबरखेडा गोमाई नदी पुलावरून अवजड वाहतूक सुरूच. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नंदुरबार रस्त्यावरती असलेल्या डांबरखेडा गावाजवळील गोमाई नदीवरील पूल हा वाहतुकीस कमकुवत असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली होती. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने 2 मार्चपासून सदरील पुलावरील वाहतूक ही वळवली होती, परंतु अद्याप या पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरू असल्याचे चित्र आज दिवसभर पाहायला मिळाले. एकीकडे अवजड वाहनांची पुलावरून वाहतूक बंद करण्यात आल्यामुळे ST महामंडळाने आपल्या फेऱ्यांमध्ये बदल केला आहे व त्यामुळे प्रवाशांना नाहक अधिकचे भाडे भुर्दंड सहन करावा लागत आहे. असे असताना मात्र आज 3 मार्च रोजी गोमाई नदी पुलावरून सर्रास अवजड वाहनांची वाहतूक होताना दिसत आहे. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या तिन्ही राज्यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग दुपदरीकरणाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. तरी प्रशासनाने कमकुवत पुलावरील अवजड वाहनांच्या वाहतुकीबाबत गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. K10 News network, Nandurbar.